बातमी पुण्यातली आहे. पालकमंत्री गिरीश बापट आणि खासदार sanjay kakade यांच्यामध्ये चाय पे चर्चा झालेली आहे. बापट यांच्या घरी काकडे पोहोचले होते. बापट हे काकडेंच्या घरी पोहोचले आणि त्यानंतर यांच्यामध्ये चाय पे चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे नेमकं पुण्यात आता काय होतं यावर देखील अनेक कयास लावण्यात येत आहेत. योगेश बोरसे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. योगेश, ही चाय पे चर्चा आहे की महत्वाच्या मुद्द्यावर खरं तर चर्चा या चाय पे चर्चेमध्ये होणार आहे?
स्नेहिल, खरं तर काल महायुतीची पहिली जी सभा होती ती काल प्रकाश जावडेकर यांच्या उपस्थितीत पार पडली. मात्र या पहिल्याच सभेकडे sanjay kakade यांनी पाठ फिरवली होती. खरं तर त्यांचं सुद्धा नाव या प्रमुख अतिथींमध्ये होतं, मात्र काल ते या सभेकडे येऊ शकले नाही किंवा त्यांनी पाठ फिरवली होती आणि त्यामुळे आज लगेचच पालकमंत्री गिरीश बापट जे पुणे लोकसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार आहेत ते लगेच त्यांची मनधरणी करण्यासाठी आज सकाळी sanjay kakade यांच्या घरी पोहोचलेले आहेत. कारण sanjay kakade खरं तर पुणे भाजपमधून आणि एकूणच पुणे लोकसभामध्ये एक महत्वाचं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांची मनधरणी करणं गिरीश बापटांसाठी खरं तर खूप महत्वाचं आहे. कारण ज्या पद्धतीने आपण पाहिलं की महानगरपालिकेच्या निवडणुकानंतर गिरीश बापट आणि sanjay kakade यांच्यामध्ये कुठेतरी राजकीय वाद होते, राजकीय वैर खरं तर निर्माण झालं होतं. ते कुठेतरी संपुष्टात आणण्यासाठी आज गिरीश बापट स्वतःहून sanjay kakade यांच्याकडे गेलेत आणि त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला जातोय.
जी बिलकुल.
खरं तर sanjay kakade हे स्वतः सुद्धा भाजपकडून पुणे लोकसभासाठी इच्छुक उमेदवार होते, मात्र पक्षाने त्यांना उमेदवारी दिली नाही, त्यामुळे मधल्या काळात ते नाराज सुद्धा झाले होते. काँग्रेसमध्ये प्रवेश करणार अशा पद्धतीचं सुद्धा शक्यता आणि एकूणच त्यांनी स्वतः बोलून दाखवलं होतं. मात्र आज खरं तर sanjay kakade यांचं जे काही महत्व आहे भाजपमध्ये आणि एकूणच पुणे लोकसभेमध्ये, या दृष्टिकोनातून गिरीश बापट यांनी स्वतःहून त्यांच्या घरी पोहोचत त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
जी
आणि त्यामुळेच येत्या काळात खरं तर संजय काकडेंची खरं तर महत्वाची जबाबदारी, कारण भाजपने त्यांना पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी दिलेली आहे. या पार्श्वभूमीवर त्यांचं महत्व किती आहे हे समजून घेता गिरीश बापट हे त्यांच्या घरी गेलेले आहेत. आणि एकूणच महानगरपालिकेमध्ये सुद्धा sanjay kakade गटाचे काही नगरसेवक आहेत.
जी नेमकं आता sanjay kakade यांची मनधरणी करण्यामध्ये बापटांना यश येतं का हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं आहे. योगेश, धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.